उद्या होणाऱ्या अर्थशास्त्राच्या पेपरच्या संदर्भात आपण एक महत्त्वाच्या संकल्पना बघणार आहोत आणि ते म्हणजे सिद्धांत. एकूण आपल्या पुस्तकामध्ये तीन सिद्धांत आहेत. एक आहे घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत, दुसरा आहे मागणीचा सिद्धांत आणि तिसरा आहे तो पुरवठ्याचा सिद्धांत. या तिन्ही सिद्धांतापैकी एकावर हमखास प्रश्न असणे परीक्षेसाठी असू शकतो. कदाचित तो आठ मार्क गुणांसाठी असू शकतो किंवा चार गुणांच्या याच्यामध्ये सुद्धा थोडक्यात उत्तरे लिहा, त्या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न असू शकतो. घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत जो आहे तो अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला आहे अर्थशास्त्राची मूलतत्वे या ग्रंथामध्ये. या सिद्धांताचं विधान अतिशय सोपं आहे की इतर परिस्थिती कायम असताना इतर परिस्थिती कायम असताना एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास वस्तूच्या साठ्यात होणाऱ्या वाढीबरोबर प्रत्येक वाढीव नगापासून मिळणारी जादाची उपयोगिता क्रमशः घटत जाते, हे विधान लिहू शकतो. किंवा याला आपण असं म्हणूया की एखादी वस्तू अधिक प्रमाणात मिळत असेल तर ती वस्तू अधिक अधिक घेण्याची इच्छा कमी कमी होत जाते. हा घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत आहे. म्हणजे इतर परिस्थिती स्थिर असताना व्यक्तीजवळ आधीपासून असलेल्या एखाद्या वस्तूच्या साठ्यात वाढ होत गेल्यास, म्हणजे वस्तूच्या साठ्यात वाढ झाली असता त्यापासून मिळणारी उपयोगिता कमी होते. सा वस्तूचा साठा वाढल्यानंतर उपयोगिता जी अतिरिक्त समाधान मिळणार आहे ते कमी होतं. अशा प्रकारचा हा सिद्धांत आहे की नंतर समाधान कमी होत जातं. या ठिकाणी विवेकशीलता आहे, संख्यात्मक मापन, एकजिनसीपणा, उपभोग सातत्य या सिद्धांताची घटत्या सीमांत उपयोगिता सिद्धांताची गृहीतके स्पष्ट करा असा खूप वेळेला चार गुणांसाठीचा प्रश्न प्रश प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तर उपभोक्ता कसा आहे तर विवेकशील आहे की उपभोक्ता योग्य त्या वस्तूची निवड करू शकतो आणि त्याला कोणत्या वस्तूपासून जास्तीत जास्त समाधान मिळणार आहे हे तो महत्तम समाधान मिळवण्याचा प्रयत्न करत असतो. पुढे आहे की उपयोगितेचं संख्यात्मक मापन करता येतं, म्हणजे एका नगापासून मिळणारी उपयोगिता दहा आहे, वीस आहे, तीस आहे अशा प्रकारे संख्यात्मक मापन करता येतं. पुढे उपभोगातील वस्तू जी आहे ती त्याचा आकार असेल, स्वरूप, रंग, चव इत्यादी बाबतीत समान आहे. एखाद्या म्हणजे कुठलाही खंड न पडता सलगपणे जर उपभोग घेतला म्हणजे घेणं आवश्यक आहे तेव्हाच आपल्याला घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत प्रत्ययास येऊ शकतो. आकारमान जे आहे, उपभोग्य वस्तूचं आकारमान जे आहे ते योग्य असावं, अत्यंत मोठे किंवा लहान असू नये. समजा आपण पाणी पितो तर पाणी जे ग्लासनं पितो त्या ग्लासनं पाणी पिल्यानंतर कदाचित पाचव्या सहाव्या क्लासला आपल्याला सीमांत उपयोगितेचा सिद्धांत प्रत्ययास येईल, पण चमच्यानं आपण जर पाणी प्यायला लागलो तर तो सिद्धांत प्रत्ययास येण्यामध्ये अडचणी निर्माण होत आहे. तर आकारमान कसं हवं तर योग्य आकारमान.
स्थिरता असली पाहिजे. म्हणजे उपभोक्त्याचं उत्पन्न, चव चव पसंती, सवयी, आवडीनिवडी यासारखे घटक स्थिर असले पाहिजेत. पैशाची सीमांत उपयोगितासुद्धा स्थिर गृहीत धरलेली आहे. आणि विभाज्यता म्हणजे उपभोगात वस्तू विभाज्य असावी की जेणेकरून तिचे लहान लहान विभाजन करता येईल आणि एकावेळी एकच गरज पूर्ण करण्यात तिचा वापर केला पाहिजे. घटत्या सीमांत उपयोगितेची आकृती किंवा तक्ता जो आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या तक्त्यामध्ये एक्स वस्तूची नगसंख्या आणि सीमांत दिलेले. एका नगापासून दहा इतकी उपयोगिता मिळते, दुसऱ्या नगापासून आठ, तिसऱ्या नगापासून सहा, चौथ्या नगापासून चार, पाचव्या नगापासून दोन, सहाव्या नगापासून शून्य आणि सातव्या नगापासून वजा दोन मिळत जाते. याचाच अर्थ काय आहे की उपभोग जसजसा वाढतो तसतसा त्यापासून मिळणारी सीमांत उपयोगिता क्रमशः घटत जाते, ती शून्य होते, ऋण होत जाते. आणि त्याचीच आकृती आपल्याला इथे आहे. य अक्षावर आपण सीमांत उपयोगिता घेतले, क्ष अक्षावर आपण वस्तूचे नग घेतलेले आहेत आणि हा सीमांत उपयोगिता वक्र आहे. आणि या ठिकाणी आपण दिसत आहे की इथे शून्य आहे आणि परत इथे ऋण झालेले आहे, म्हणजे नकारात्मक सीमांत उपयोगिता आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे दिसत आहे की डावीकडून उजवीकडे खालच्या दिशेने जाणारा सीमांत उपयोगितेचा वक्र आहे. त्यानंतर अपवादमध्ये छंद आहे, कंजूस व्यक्ती आहे की हा सिद्धांत छंदाच्या बाबतीत अनुभवास येत नाही. त्याचबरोबर या कंजूस व्यक्तीच्या बाबतीमध्ये सुद्धा तो लोभी असतो, त्यामुळे देखील हा सिद्धांत अपवास येत नाही. हा सिद्धांत नशेची पातळी वाढत जाते, त्यामुळे सीमांत उपयोगिता वाढल्यासारखी वाटते व्यसनी व्यक्तीला. सत्ता जसजशी प्राप्त होते तशी सत्तेची लालसा वाढते, त्यामुळे तो अधिकाधिक मिळवण्याचा प्रयत्न करतो. पैशाची सीमांत उपयोगिता कधीही शून्य होत नाही, त्यामुळे ती सीमांत उपयोगिता काय होत जाते, वाढत जाते. हे काही अपवाद आहेत या सिद्धांताचे. हे एवढेच हे तीन घटक महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा आपला सिद्धांत जो आहे तो मागणीचा सिद्धांत आहे. आता मागणीचा सिद्धांत हा देखील वस्तू मागणी आणि किंमत यातलं व्यस्त प्रमाण दर्शवत असतो. त्यामुळे मागणीचा सिद्धांत देखील अतिशय सोपा सिद्धांत मानला जातो आणि लिहिना लिहिता येण्याचा आहे. म्हणजे हा देखील अठराशे नव्वदमध्ये अर्थशास्त्राची मूलतत्वे डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी मांडला. त्यानंतर हा सिद्धांताचे विधान किती सोपं आहे की इतर परिस्थिती स्थिर असताना इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची किंमत वाढली असता मागणी घटते आणि किंमत कमी झाली असता मागणी वाढते. अतिशय सोपा असा हा सिद्धांत आहे. इथे या सिद्धांताचे काही गृहीतके आहेत, जसं स्थिर उत्पन्न पातळी, लोकसंख्येच्या आकारमानात बदल, पर्यायी वस्तू स्थिर, पूरक वस्तूच्या किमती असतील, भविष्यात किंमत बदलाची अपेक्षा नाही, आवडी निवडी सवयी यात बदल होत नाही, करविषयक धोरण, हे सगळं. त्याचबरोबर सिद्धांताचा तक्ता या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. क्ष वस्तू, इथे किंमत जास्त असताना मागणी काय आहे, कमी आहे.
आणि याच्या उलट इथे किंमत कमी असताना मागणी इथे कशी दिसते आहे, जास्त दिसते आहे. याचाच अर्थ किंमत वाढली असता मागणी कमी होते, किंमत कमी झाली असता मागणी वाढते. आणि त्याचबरोबर इथे मागणी वक्र आहे, य अक्षावर किंमत घ्यायची आहे, श अक्षावर वस्तू आणि मागणी हा डावीकडून उजवीकडे खालच्या दिशेने जाणारा मागणी वक्र आहे. आणि जसजसे हे वस्तूचे नग आहे, किलोमध्ये वस्तूची मागणी आहे आणि ही किंमत आपल्याला इथे दिलेली आहे. तर हा एक मागणीचा नियम आहे आणि त्याचे अपवाद महत्त्वाचे आहेत. गिफेनचा विरोधाभास असेल, यामध्ये गिफेनच्या विरोधाभासामध्ये असं म्हटलेलं आहे की खरेदी शक्ती वाढल्यामुळं उत्पन्नात वाढ होते, त्यामुळे ते उच्च दर्जाच्या वस्तू खरेदी करण्यास प्राधान्य देतात, याला गिफेनचा विरोधाभास असं म्हटलंय. मौल्यवान वस्तू श्रीमंत व्यक्ती वस्तूची किंमत वाढ झाली तरी अधिक खरेदी करतात, कारण त्या प्रतिष्ठेच्या वस्तू असतात. भविष्यात किंमत वाढेल असं अगोदर वाढत असतं, त्यामुळे वाढत्या किमतीला देखील उपभोक्ते खरेदी करतात. किमतीचा आभास निर्माण होतो. बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटतं की जास्त किमतीच्या वस्तू ह्या चांगल्या दर्जाच्या असतात. सॉरी, काही वेळेस अज्ञान असतं, अज्ञानामुळे देखील अधिक किंमत असताना वस्तू खरेदी केली जाते. सवयीच्या वस्तू, चहा, कॉफी सवय असल्यास अधिक किमतीला खरे खरेदी केल्या जातात. हा झाला मागणीचा नियम. त्यानंतर पुढचा एक नियम आहे पुरवठ्याचा नियम. हा देखील एक आठ गुणांसाठी विचारला गेलेला होता एका प्रश्नपत्रिकेमध्ये. आपण दोन हजार तेवीस वगैरे या प्रश्नपत्रिकेमध्ये हा पुरवठ्याचा नियम आपण बघितलेला आहे. पुरवठ्याचा नियमसुद्धा अतिशय सोपा आहे, लक्षात राहण्यासारखा आहे. मागणीच्या अगदी विरुद्ध दिशेने काम करतो. अल्फ्रेड मार्शल यांनी मांडलेला हा पुरवठ्याचा नियम आहे की अर्थशास्त्राची मूलतत्वे या तर किंमत आणि पुरवठा यातला परस्पर संबंध स्पष्ट केला आहे अठराशे नव्वदमध्ये. इतर परिस्थिती स्थिर असताना वस्तूची अधिक किंमत जादा नगसंख्येचा पुरवठा केला जातो आणि वस्तूच्या कमी किमतीला कमी नगसंख्येचा पुरवठा केला जातो. म्हणजे इथे काय, अधिक किंमत असेल तर जास्त नगसंख्या आणि कमी किंमत असेल तर कमी नगसंख्या पुरवठा केला जातो. हे सूत्र पण लक्षात ठेवायचं आहे, एस एक्स बरोबर एफ कंसात पी एक्स. आणि मागणीचं सूत्र कसं आहे, मागणीच्या नियमाचं सूत्र देखील हे असं आहे, पी एक्स हे मागणीच्या नियमाचं सूत्र आहे. बऱ्याच वेळेला रिकाम्या जागांसाठी विचारलं जातं. स्थिर उत्पादन खर्च आहे की उत्पादन खर्चात बदल होत नाही असं गृहीत धरलेलं आहे. उत्पादन तंत्रात कोणताही बदल होत नाही, हवामानाच्या स्थितीत बदल होत नाही, सरकारी धोरण बदलत नाही, वाहतूक खर्च स्थिर आहे, इतर वस्तूंच्या किमती स्थिर आहेत, भविष्यकालीन किमतीचा अंदाज स्थिर आहे. तर हे सगळे अपवाद आहेत. इथे तक्ता दिलेला आहे पुरवठ्याचा आणि या तक्त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की दहा रुपये किंमत असताना नगसंख्या कशी आहे, इथे आपण म्हणूया की कमी किंमत आहे आणि कमी किमतीला पुरवठासुद्धा कसा आहे तर कमी आहे. आणि इथे जास्त किंमत आहे पन्नास रुपये, तर पुरवठासुद्धा कसा आहे इथे जास्त आहे. म्हणजे कमी किमतीला कमी नगसंख्या, जास्त किमतीला जास्त नगसंख्या, अशा प्रकारे हे पुरवठ्याचा आपल्याला इथे, आणि हा पुरवठा वक्र हा डावीकडून उजवीकडे वरच्या दिशेने जाणार असतो. ये अक्षावर किंमत दर्शवलेली आहे, श अक्षावर पुरवठा दर्शवलेला आहे आणि हा प आणि प हा पुरवठा वक्र आहे. या ठिकाणी पुरवठा नियमाचे अपवाद हा श्रमाचा पुरवठा आहे. त्याचबरोबर पुरवठा नियमामध्ये अजून आपल्याला पाहता येईल रोख रकमेची गरज, म्हणजे पुरवठा नियमामध्ये कृषी उत्पादनाच्या बाबतीमध्ये देखील जास्त किमतीला पुरवठा वाढणार नाही, त्यामुळे इथे हा नियम प्रत्ययास येत नाही. दुर्मिळ वस्तू असतील, नाशवंत वस्तू असतील, रोख रकमेची तीव्र गरज असेल, तर हे तिन्ही सिद्धांत आणि त्या ती सिद्धांताचे विधाने आहेत. तुम्हाला हा उद्याच्या पेपरसाठी महत्त्वाचा वाटेल ठरेल आणि सर्व विद्यार्थ्यांना उद्याच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.